आज आपण महाराणी व इतर कथा या कथासंग्रहातील पुढील कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे विनयभंग. कोणत्याही कॉलेजात असू शकेल असाच विषय विनयभंग या कथेत आहे. मानवी मनोव्यापारांनी नेहमीच शास्त्राचा पराभव केलेला आहे. तरुण मने हा अभ्यासाचा अगदी रंजक विषय आहे, पण अतिशय अवघड आहे. व्यक्तिचित्रणाच्या अचूक रेखीवपणाच्या पार्श्वभूमीवर मनोनिरीक्षणाच्या रेषा ओढून अर्तमनाचे व्यापार ओझरते दाखवले गेले आहेत. न खलु बहुरूपीपाधीनप्रियतः संश्रयन्ते. एकंदरीत त्या प्रसंगाला एखाद्या सामन्याचे स्वरूप आले होते. त्या अरुंद जिन्याच्या मधोमध तिची वाट अडवून तो रागाने तिच्याकडे पाहत होता. वरच्या पायरीवर ती उभी होती. जिन्याच्या वरच्या आणि खालच्या टोकाला ठळक अक्षरात पाटी लिहिली होती, फक्त प्राध्यापक आणि विद्यार्थिनींसाठी. जिन्याच्या वरच्या टोकाला विद्यार्थिनींचा घोळका जमलेला होता आणि खालच्या टोकाला विद्यार्थी जमाव करून उभे होते. तो तणतणला. शुक शुक म्हणे, मी काय मांजर आहे का कुत्रा? असला अपमान कोण सहन करील? काय म्हणून तुम्ही मला शुकशुक म्हणालात? ह्याचा जाब द्या नाहीतर क्षमा मागा. काय करावे हे सुचले नाही म्हणून ती अंग चोरून जिथल्या तिथे उभी राहिली. अनपेक्षितपणे हा प्रसंग तिच्यावर आला होता. तो बाजूला झाल्याशिवाय पुढे पाऊल टाकणे शक्य नाही आणि मागे फिरावे तर? पण काय म्हणून मागे फिरायचे? बाजूला व्हा, मला खाली जायचंय. क्षमा मागितल्याशिवाय नाही. तिला वाटले एकदा म्हणावे क्षमस्व, पण वरच्या घोळक्यातून एक विद्यार्थिनी म्हणाली, कसली क्षमा मागायची? लेडीजच्या जिन्यावर यायला लाज नाही वाटत? यामुळे खालच्या घोळक्यातून कोणालाही उद्देशून नसलेले अनेक उद्गार निघाले. क्षमा मागितली पाहिजे, खालच्या घोळक्याने एकमुखाने मागणी केली. काही कारण नाही, का क्षमा मागायची? वरच्या घोळक्याने उत्तर दिले. ती वर जाण्यासाठी वळताच वरून एक विद्यार्थिनी म्हणाली, जागची हलू नकोस, काय करतोय बघूया. खालच्या घोळक्यातून आरोळी आली, बक अप बापू टकले. ती गोंधळली, संकोचली, लाजली. सगळे डोळे तिच्याकडे लागलेले होते. आणि तो समोर इतका जवळ उभा होता की. इतक्यात प्रोफेसरांच्या खोलीचे दार उघडून व डोळ्यावरचा चष्मा हातात घेऊन प्राध्यापक नानासाहेब नेने बाहेर व्हरांड्यात विद्यार्थिनींच्या घोळक्यामागे आले नि म्हणाले, मिस्टर टकले, इकडे या. नाही सर, तसं नाही, पण कुणाला राग येणार नाही? ठीक आहे, माझं काम झालं. प्रेम करायचंच झालं तर त्याचं असं प्रदर्शन करू नये. नाही सर, तसं मुळीच नाही. ती कोण काय हे देखील मला माहीत नाही. नानासाहेब यावर काही बोलले नाहीत. लेडीज रूमवरून तो जाऊ लागला तेव्हा विद्यार्थिनी आपल्याकडे पाहूनच आपसात कुजबूज करत आहेत असे त्याला जाणवले.
तो बाहेर वर्गाशेजारी येतो तो मधली सुट्टी संपल्याची घंटा झाली. नानासाहेबांनी किती वेळ आपल्याला बसवून ठेवले याची जाणीव यावेळी त्याला झाली. मनातून तो अगदी चिडून गेला. पुढचा नानासाहेबांचा तास बुडवून जावे इतके त्याचे मन अस्वस्थ झाले होते. पण नानासाहेबांचा तास म्हणजे कॉलेजची रंगत. कुणीही तो कधीही बुडवत नसे. परके विद्यार्थीदेखील संधी साधून येऊन बसत. काय करावे या विचारात तो आहे. इतक्यात वर्गातल्या विद्यार्थ्यांनी त्याला पाहिले. काही जणांनी त्याला समारंभाने वर्गात नेले. एकाने म्हटले, "Three cheers for the hero of the day, Bapu Takle, hip hip hurray! " इतरांनीही त्याला साथ दिली. इतक्यात नानासाहेबांनी वर्गात पाऊल टाकले आणि जिकडेच्या तिकडे शांतता झाली. नाईलाजाने त्याला वर्गात बसावे लागले. शिरस्त्याप्रमाणे प्रोफेसरांमागून विद्यार्थिनी आल्या, पण त्यांच्यात ती नव्हती. "आज ती का दिसत नाही रे? " त्याच्या शेजारच्या विद्यार्थ्याने म्हटले. नानासाहेबांनी आपला चष्मा साफसूफ करून चढवला. एकदा वर्गाचे निरीक्षण केले आणि ते सुरुवात करणारच इतक्यात ती दारावर येऊन म्हणाली, "येऊ का मी आत? " "हो हो, यावं. तृषिक चातक मेघमाले, यावं. " स्टॅम्पिंगने वर्ग दुमदुमून गेला. वास्तविक नानासाहेबांनी शिकवत असलेल्या पुस्तकातील हे वाक्य होते. पुन्हा एकदा सर्वांच्या तीक्ष्ण दृष्टीचा ती विषय झाली. ती लाजली, संकोचली, पण ताठ मानेने आपल्या जागेवर जाऊन बसली. अर्थात तरुण होतीच. काळीसावळी होती, नाजूक होती पण अशक्त नव्हती. सडपातळ होती पण रोड नव्हती. डोळे काळेभोर होते, पाणीदार होते. नाक सरळ, जिवणी लहान, वेशभूषा आकर्षक होती पण भडक नव्हती. नानासाहेबांनी गंभीरपणे आपले अध्यापन सुरू केले. पण विषय नायक-नायिकेच्या प्रणयप्रसंगाचा आणि त्यांची शिकवण्याची शैलीच इतकी मनोरंजक की वर्गाला वारंवार आपला उत्साह स्टॅम्पिंगने व्यक्त केल्याशिवाय राहवणेच अशक्य होते. मानसशास्त्रातले सिद्धांत सांगून, व्यवहारातील आणि ग्रंथातरीची उदाहरणे देऊन, ग्राफ, चित्रे आणि नकाशे काढून, अभिनय करून ते आपला विषय इतका रंगवीत की तास केव्हा संपला याचे कोणालाच भान राहत नसे. बापू टकलेला मात्र आज तास केव्हा संपतो असे झाले होते. उशिरा आल्यामुळे तिला विद्यार्थ्यांच्या अगदी जवळच्या गैरसोयीच्या सीटवर बसावे लागले होते. उत्साहाच्या भरात समोरच बापू टकलेला विद्यार्थ्यांनी आधीच बसवले होते. प्रोफेसर अचानक वर्गात आल्यामुळे त्याला नाईलाजाने तेथे बसून राहावे लागले होते. त्याला वाटले विद्यार्थिनी आपल्याकडे बघून गालातल्या गालात हसत आहेत आणि ती तिरस्काराने सारखी आपणाकडेच पाहात आहे. विद्यार्थिनी हसत होत्या, मुस्करत होत्या, पण त्या नानासाहेबांच्या नाजूक कोटीक्रमामुळे आणि ती त्याच्याकडे पाहात होती खरी, पण तो तिच्या सरळ दृष्टिपथात होता म्हणून. खाली मान घालून बसणे तिच्या स्वभावातच नव्हते. इतर काही विद्यार्थिनी तशी तक्रार करतात म्हणून विचारले. कुणाची प्रेमपत्रे आलीच तर मी त्यांना नकाराची उत्तरे लिहीन म्हणजे झालं, तक्रार करण्याचे कारण काय?
दुर्गा डोंगरेने आपल्याला अशी उत्तरे द्यावी हे प्रिन्सिपलला आवडले नाही. पण काही न बोलता त्यांनी तिला जायला सांगितले आणि हे प्रकरण निकालात काढले. नानासाहेबांना ह्यातले काहीच माहीत नव्हते. त्यांना वाटले आपल्याच सांगण्यावरून प्रिन्सिपलनी टकलेला क्षमा केली असावी. साहजिकच बापू टकले आणि दुर्गा डोंगरे यांना एकमेकांबद्दल तिरस्कार वाटत राहणार. दोन चांगल्या व्यक्ती एकमेकांशी दुराव्यानेच वागणार. त्यांच्यात सौहार्द कधीच निर्माण होणार नाही, असा निर्णय मानसशास्त्राचा चिकित्सक आणि सखोल दृष्टीने प्रत्यक्ष गोष्टीकडे बघणाऱ्या त्यांच्या मनाने ठरवून टाकला. काही दिवस गेले आणि बापू टकलेच्या मनाने घेतले की झाल्या गोष्टीबद्दल आपण दुर्गा डोंगरेची क्षमा मागितली पाहिजे. आपण जे केले ते बरे केले नाही. पण क्षमा मागायची तरी कशी? सरळ तिच्याकडे जावे आणि क्षमा मागावी. पण तिने पूर्वग्रहदूषित होऊन आपल्या वर्तनाचा भलताच अर्थ केला तर? मेला लोचटपणा करायला लागला असे ती म्हणाली तर? पत्र लिहावे आणि लिहिताना आपण एखादा उणाअधिक शब्द लिहून गेलो तर? फट म्हणता काहीच्या काही व्हायचे. या पत्रातून आपल्या मनात नसलेले भलतेच अर्थ निघायचे आणि ती ते पत्र घेऊन प्रिन्सिपलकडे जायची. सरळपणे लिहिलेल्या पत्राचा असा खंडोबा विद्यार्थिनींनी केल्याचे उदाहरण कॉलेजात घडले होते. तरीपण त्याने पत्राचे मसुदे करण्यात दिवस आणि कागद काही कमी खर्च केले नाहीत. दुर्गा डोंगरेच्या मनाची चलबिचल सारखी चालू होती. आपणच क्षमा मागायला हवी होती. पण मैत्रिणीच्या गलक्याने आपण ऐनवेळी बुजलो आणि आता आपल्याला जाऊन क्षमा मागण्याचे धैर्य नाही. काय असेल ते असो. त्याच्यासंबंधीचे विचार तिच्या मनात दिवसेंदिवस जास्त घोळू लागले. कोकणात नोकरीवर असलेल्या एका जुन्या चालीच्या मामलेदाराचा तो एकुलता एक मुलगा आहे आणि रेसिडेन्सीत राहतो ही माहीत नसलेली गोष्ट तिला आज कळाली. पण मुलांच्या रेसिडेन्सीत ती त्याला भेटायला कशी जाणार? कॉलेजात तरी कशी भेटणार? इतर विद्यार्थी-विद्यार्थिनी काय कुजबुजतील? नाद सोडावा झाले. अशा मनोभूमिकेत तिने त्याला विसरून जायचे ठरवले. पण रोज त्याची वर्गात दृष्टादृष्ट होई. डोळे ओळखीची देवाणघेवाण करीत. चेहरे निर्विकार ठेवण्याचा निष्फळ प्रयत्न होई. कधी स्मित, कधी लाली, कधी गोंधळ ह्यांच्या छटा त्यावर येत आणि असेच दिवसामागून दिवस गेले. परीक्षेत क्लास, वक्तृत्वात बक्षिसं, मानेत ताठा आणि मनात हुरहूर असे तिचे कॉलेजचे दिवस गेले. त्याने परीक्षेत जेमतेम यश मिळवले. नाटकात काम केले. टेनिस खेळताना हात दुखवून घेतला आणि. नानासाहेबांच्या सखोल दृष्टीतून त्यांची परस्परांशी संपर्क येताच होणारी चलबिचल सुटली नव्हती. पण मानसशास्त्राच्या चिकित्सेने त्याचे कारण मात्र त्यांना ठरवता आले नाही.
हे प्रकरण असे गुपचूप मिटावे हे विद्यार्थिनींपैकी काही जणींना मुळीच आवडले नाही. त्यांनी याविषयी दुर्गा डोंगरेला निरनिराळ्या प्रकारे छेडले. पण तिने आपले मनाचे शिंपले उघडलेच नाहीत आणि त्यांना फटकळ उत्तरे देऊन तिने गप्प केले. तेव्हा त्यांनी बापू टकलेला गोत्यात आणण्याचा कट रचला. एका विद्यार्थिनीने आपल्या शाळेत शिकणाऱ्या बहिणीच्या हस्ताक्षरात वत्सला कुलकर्णी ह्या सहीने त्याला पत्र लिहिले की मला तुमच्याशी दुर्गा डोंगरेसंबंधी काही विशेष बोलायचे आहे, तरी अमुक दिवशी अमुक वेळी लेडीज रूममध्ये या, म्हणजे तेथे कोणी नसेल. तो तेथे आला की त्याच्याविरुद्ध गिल्ला करावा असा त्यांचा बेत होता. पण तो फसला, कारण तो आलाच नाही. वत्सला कुलकर्णी या नावाची कोणी विद्यार्थिनी कॉलेजात आहे त्याचा त्याला शोध करूनही, ऑफिसातली सर्व रजिस्टरे चोरून पाहूनही ठाव लागला नाही. लेडीज रूमकडे नियोजित वेळी फिरकण्याचेही त्याला धैर्य झाले नाही. त्याला त्या वेळी ती खोली अगदी रिकामी आढळली असती हे मात्र खरे. आपला डाव फसला हे पाहून खट्टू झालेल्या विद्यार्थिनींच्या आपापसातल्या चर्चेमुळे ही हकीकत दुर्गा डोंगरेच्या एका मैत्रिणीला कळाली आणि तिने सहज दुर्गा डोंगरेला सांगितली. तिने लगेच त्या पत्र लिहिणाऱ्या शाळेतल्या मुलीला गाठून धाकटपाशा दाखवून वत्सला कुलकर्णीच्या सहीने आणखी दोन पत्रे लिहून घेतली. एक बापू टकलेला लिहिलेले होते की मी ठरल्या वेळी तुमची लेडीज रूममध्ये वाट पाहिली, पण तुम्ही आला नाही, हे चांगले केले नाही. आता तरी अमुक दिवशी संध्याकाळी 6 वाजता कॉलेजमागील टेकडीवर कातळावर या, तेथे तुम्हाला दुर्गा डोंगरेसंबंधी अत्यंत महत्त्वाचे असे काही गुपित सांगायचे आहे. दुसरे पत्र तिने आपल्या नावाने लिहून घेतले. त्यात तिला स्वतःला त्याच वेळी व त्याच स्थळी अशाच कारणासाठी बोलावले होते. या जाळ्यात मात्र बापू टकले नेमका अडकला. पुढे नेमके काय घडले असेल हे मात्र आपण पुढील भागात ऐकणार आहोत. पुढील भाग ऐकायला विसरू नका.